अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा झटका बसलेला असून अजितदादा पवार गटाचे पाच आमदार हे फुटलेले असून त्यांचे लवकरच शरद पवार गटामध्ये पक्षप्रवेश सुरू होणार आहेत. त्यातील एक प्रवेश हा कालपासून सुरू झालेला आहे. हे पाच आमदार नेमके कोण आहेत आणि त्यांचे पक्षप्रवेश कधी होणार आहेत, चला पाहूया. नंबर एक, ज्यांचा कालच पक्षप्रवेश झाला ते बाबाजानी दुराणी. बाबाजानी दुराणी हे पाथरीमधून विधान परिषदेचे ज्येष्ठ आमदार आहेत. दोन हजार चारला पाथरी विधानसभेमध्ये ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडून आले होते. पाथरी विधानसभेवर त्यांनी दावा सांगितला आहे. सध्या त्या ठिकाणी वरपुडकर काँग्रेसचे आमदार जरी असले तरी बाबाजानी दुराणी यांची वैयक्तिक प्रचंड ताकद आहे आणि त्यामुळं दादागट आणि पर्यायानं महायुतीला हा निब्बर झटका मानला जातोय. नंबर दोन, नरहरी झिरवळ. नरहरी झिरवळ माहीत नाही असं महाराष्ट्रामध्ये राजकारण ज्याला कळतं त्याला तो तरी सापडणार नाही. नरहरी झिरवळ यांचा सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटामध्ये प्रवेश निश्चित झालेला आहे. आपल्याला माहिती असेल, लोकसभा निवडणुकीमध्ये दिंडोरीचे शरद पवार गटाचे उमेदवार भास्कर भगरे यांचा प्रचार महायुतीमध्ये राहूनच नरहरी झिरवळ यांनी केला होता. मात्र त्या बदल्यात आपल्याला विधानसभेची उमेदवारी भेटायला हवी अशी मागणी नरहरी झिरवळ यांनी शरद पवार पक्षाकडे केली होती. ती मागणी त्यावेळेस मान्य सुद्धा केली होती आणि त्यामुळं नरहरी झिरवळ यांनी भास्कर भगरे यांचं मोठं काम केलंय. त्यामुळं नरहरी झिरवळ यांची देखील दिंडोरी विधानसभेमधून उमेदवारी शरद पवार गटाकडून फिक्स झाली असून आचारसंहिता लागता क्षणी त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. तिसरं नाव आहे राजू नवघिरे. राजू नवघिरे हे हिंगोली जिल्ह्यामधील वसमत विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. मागच्या वेळेस त्यांनी शिवसेनेचे जयप्रकाश मुंदडा यांचा मोठा पराभव केला होता. मात्र त्यावेळेस भाजपचे नेते ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव यांनी बंडखोरी केली, ते दुसऱ्या क्रमांकावर राहिले. त्यामुळे त्या बंडखोरीचा फायदा नवघिरे यांना झाला आणि ते निवडून आले. मात्र यावेळेस लोकसभा निवडणुकीमध्ये ठाकरे गटाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांना वसमतमधून मोठी लीड भेटली. त्यामुळं महायुतीमधून जर निवडणुकीला सामोरं गेलो तर पराभव ठरलेला. त्यामुळं राजू नवघरे यांनी सुद्धा शरद पवार गटामध्ये प्रवेश करायचं ठरवलेलं असून लवकरच आचारसंहिता लागता क्षणी त्यांचाही पक्षप्रवेश होणार आहे. चौथं नाव आहे ते म्हणजे देवळालीचे आमदार सरोज अहिरे. सरोज अहिरे या शरद पवार यांच्या मानस कन्या मानल्या जातात. मात्र पक्षफुटीनंतर त्या अजित पवार गटामध्ये गेल्या जरी असल्या तरी मागच्या विधानसभेमध्ये त्यांनी योगेश घोलप शिवसेनेच्या यांचा चाळीस हजारांहून अधिक पराभव केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये ठाकरे गटाचे नेते राजाभाऊ वाजे यांना अठ्ठावीस हजाराच्या आसपास लीड भेटले. त्यामुळं महायुतीकडून जर आपण विधानसभेच्या आखाड्यात उतरलो तर आपला पराभव होईल या भीतीपोटी सरोज अहिरे यासुद्धा लवकरच शरद पवार गटामध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची बातमी आहे.
आणि पाचवं नाव आहे ते म्हणजे पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे यांची. नुकतेच अमित शहा यांनी शरद पवार यांच्यावर भ्रष्टाचारांचे सरदार असं टीका केल्यानंतर पहिले आमदार अजितदादा गटाचे अण्णा बनसोडे होते, ते अमित शहा यांच्यावर तुटून पडले. त्यामुळे ते सुद्धा शरद पवार गटामध्ये येणार असल्याची आता जोरदार चर्चा आहे. मित्रांनो, हे जे आमदार आहेत, आमदारांचा ओघ असाच वाढत जाईल की अजितदादा गट यांना थांबवण्यामध्ये यशस्वी होतील ते कमेंट नक्की करा. धन्यवाद.